हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्तेमधील कूट प्रश्न हा घटक पाहत आहोत. त्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. प्रत्येकाचा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ तयार करत आहोत. आता प्रश्न घ्या. खालील प्रश्नात गुणाकाराचे चिन्ह, खालील प्रश्नात गुणाकाराचे चिन्ह भिन्न अर्थाने वापरले आहे. खालील प्रश्नात गुणाकाराचे चिन्ह भिन्न अर्थाने वापरले आहे हे ओळखून खालील प्रश्न सोडवा. ही गुणाकाराचं चिन्ह आहे, ते तर गुणाकार नाही आहे, तर ते वेगळ्या अर्थाने वापरलेलं आहे. ते समजावून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानुसार प्रश्न सोडवायचे आहे. पहिला प्रश्न पहा. पहिला प्रश्न, 4 गुणिले 2 बरोबर 21, 4 गुणिले 2 बरोबर 21, 5 गुणिले 4 बरोबर 27, 5 गुणिले 4 बरोबर 27, तर 3 गुणिले 8 बरोबर किती? 3 गुणिले 8 बरोबर किती? आता पर्याय देतो मी त्याचे. 31, 24, 17, 19. 31, 24, 17, 19. आता इथं असं नाही आहे 4 गुणिले 2 21, 4 आणि 2चा गुणाकार 8 येतोय किंवा 5 आणि 4चा गुणाकार 27 येत नाही. ओके, तर इथे हे चिन्ह वेगळ्या अर्थाने वापरलेलं आहे आणि तो अर्थ आपण समजून घ्यायचा आहे. तो कोणत्या अर्थाने वापरले त्याची साखळी चेन जोडायची आणि त्याच्यावरून प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं आहे. पहा इथे काय केलेलं आहे, 4 गुणिले 2 21, म्हणजे इथे काय होऊ शकेल, 5 गुणिले 4 बरोबर 27, तर इथे 4 आणि 2 ही संख्या होते 42 आणि 42ची 21 काय आहे, निमपट आहे, म्हणजे 1 अंश छेद 2 पट. मग इथे 54ची 5 गुणिले 4चे 54 होतात, 54ची 27 काय आहे, निमपट आहे. मग इथे काय येईल, 38 होईल. 38ची निमपट काय होईल उत्तर, 19. आलं लक्षात? ओके, म्हणजे हे इंटरेस्टेड असतं, अगदी छान त्याच्यामध्ये आपल्याला मजा येते सोडवताना. पुढे घ्या, 3 गुणिले 4 बरोबर 46, 3 गुणिले 4 बरोबर 46, 4 गुणिले 5 बरोबर 65, 4 गुणिले 5 बरोबर 65, तर 5 गुणिले 6 बरोबर किती? 5 गुणिले 6 बरोबर प्रश्नचिन्ह. पर्याय घ्या, 71 86, 71 86, 65, 71 86, 65, 95. तर या उत्तरामध्ये काहीतरी त्याच्यामध्ये संबंध जोडलेला असतो. व या ठिकाणी पहा, 3 गुणिले 4 46, 4 गुणिले 5 65, गुणाकार पाहिला तर 3 चौक 12 येतो, इथं 5 चौक 20 येतं. मग इथे काय केलेलं आहे तर या ठिकाणी आहे ही संख्या 3 आणि 4 हे झाले 34, आणि याच्यामध्ये या 3 आणि 4चा गुणाकार, याचा गुणाकार किती येतो? 3 चौक 12, म्हणजे 34 मध्ये 12 ॲड केले तर उत्तर 46 येतं. तशा पद्धतीनं 4 आणि 5 45, याच्यामध्ये 4 आणि 5चा गुणाकार 20 ॲड केला म्हणजे 45 अधिक 20 किती होतात? 65. मग तशा पद्धतीनं 5 आणि 6चा गुणाकार 30 होतो आणि त्यामध्ये 5 आणि 6ची बेरीज, सॉरी 5 आणि 6 56 होतात आणि या 56 मध्ये काय करायचं आहे? 5 आणि 6चा गुणाकार आपल्याला ॲड करायचा आहे. 56 मध्ये 5 आणि 6चा गुणाकार किती होतो? 30, म्हणजे 56 अधिक 30 86. उत्तर काय येणार आहे? 86 येणार आहे. अगदीच खूप इंटरेस्टेड असतात. पुढे घ्या, 5 गुणिले 9 54, 5 गुणिले 9 54, 5 गुणिले 9 54, 7 गुणिले 4 82, 7 गुणिले 4 बरोबर 82. तर या पद्धतीनं 9 गुणिले 8 बरोबर किती? 9 गुणिले 8 बरोबर प्रश्नचिन्ह. आणि विचार पर्याय आहेत 27 49 63, 27 49 63, 27 49 63 72.
27, 49, 63, 72. आता या ठिकाणी पहा काय विचार केलेला असेल बघा. 9 5 45 होत आहेत. आता हे 45 काय केलेत? उलटे लिहिलेत, उलटे लिहिले 54 झाले. 7 गुणिले 4 28, उलटे लिहिले 82 झाले. 9 8 72, उलटे लिहिले 27. आहे का पर्यायामध्ये? 27 आहे. म्हणजे या ठिकाणी गुणाकार उलटा लिहिलेला आहे. पुढे घ्या, 2 गुणिले 3, 2 गुणिले 3 बरोबर 49, 2 गुणिले 3 बरोबर 49, 3 गुणिले 4 बरोबर 916. तर 4 गुणिले 2 बरोबर किती? 4 गुणिले 2 बरोबर प्रश्नचिन्ह. आता पर्याय आहेत 81 416, 81 416, 84 164, 84 164. पहा या ठिकाणी काय करता येईल, कसं सोडवता येईल, विचार करा जरा. खूप सोपं असतं, फक्त वेगळ्या अँगलनी विचार करायचा असतो. इथे गुणाकार नाही येते, ते गुणाकाराचं चिन्ह वेगळ्या अर्थाने दिलेलं असतं, वेगळ्या अर्थातनी त्याचा वेगळ्या अँगलनी तिथं विचार करायचा असतो, रेग्युलरच्या अँगलनी विचार करायचा नसतो. मग इथे पहा, थोडंसं डोक्याला चालना द्या, थोडासा विचार करा, अगदी व्यवस्थित लक्षात येईल तुमच्या. काय केलेलं आहे पहा, 2 आणि 3चा 49 काय जोडता येईल, तर 2चा वर्ग 4 आणि 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9. इथे 3चा वर्ग 9 आणि 4चा वर्ग 16 पुढे दिलेले. मग इथे काय होईल, 4चा वर्ग 16 आणि 2चा वर्ग 4, म्हणजे मांडणी काय येईल, 4चा वर्ग 16 आणि 2चा वर्ग 4, पर्याय क्रमांक 4 येईल. म्हणजे एवढं सोपं असतं, फक्त हे सरळ सरळ आपण विचार करतो आणि मग थोड्याशा मग आपल्याला अडचणी येतात. पुढील घ्या प्रश्न, 4 गुणिले 5 बरोबर 22, 4 गुणिले 5 बरोबर 22, 4 गुणिले 5 बरोबर 22, 6 गुणिले 5 बरोबर 33, 6 गुणिले 5 बरोबर 33. बरं, हे असं सोडवायचं असतं असं नाही, एक साखळी त्याच्यामध्ये तयार करायची असते. तर 8 गुणिले 5 बरोबर प्रश्नचिन्ह.
8 गुणिले 5 बरोबर प्रश्नचिन्ह. पर्याय 29, 48, 44. 29, 48, 44, 60. 29, 48, 44, 60. बघा, विचार करा थोडा, काय केलेलं आहे, काय केलेलं आहे पहा बरं, विचार करा काय होऊ शकतं. 4 पंचे 20, ही पहिल्या संख्येची निमपट 22. मी जुळवायचे कसं 60 गज जुळवता येईल तसा, मी इथं पण तसं जुळलं पाहिजे. 6 पंचे 30, पहिल्याची निमपट 3, 33 असे होऊ शकतं. मग इथे 8 पंचे 40 आणि 40मध्ये याची निमपट 8ची निमपट 4, 40 आणि 4 44 आहे का पर्यायामध्ये? आहे. बरोबर. इथं एक विशिष्ट असा अँगल नाही, प्रत्येक प्रश्न वेगळ्या अँगलने, प्रत्येक प्रश्न वेगळ्या पद्धतीनं सोडवायचा असतो. चला पुढे घ्या सहावा प्रश्न. सहावा प्रश्न काय म्हणतायत पहा. 3 गुणिले 5 बरोबर 34. 3 गुणिले 5 बरोबर 34. 5 गुणिले 7 बरोबर 74. 5 गुणिले 7 बरोबर 74. तर 5 गुणिले 7 बरोबर 74, तर 7 गुणिले 9 बरोबर किती? 7 गुणिले 9 बरोबर प्रश्नचिन्ह. पर्याय 96 130, 96 130, 72 126, 72 126. पहा बरं काय होईल, विचार करा. 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, याची बेरीज केली तर 34 येते. म्हणजे 9 अधिक 25 बरोबर 34. तसं इथे 5चा वर्ग आणि 7चा वर्ग याची बेरीज केली, 7चा वर्ग 49, 5चा वर्ग 25, 49 आणि 25 74. मग तसं 7चा वर्ग अधिक 9चा वर्ग, 7चा वर्ग 49, 9चा वर्ग 81, किती येईल बेरीज? 81 आणि 49 130. उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, 130. चला पुढे घ्या. चला पुढील प्रश्न.
2 गुणिले 3 बरोबर 16, 2 गुणिले 3 बरोबर 16, 3 गुणिले 4 बरोबर 17, सॉरी 3 गुणिले 4 नाही, 4 गुणिले 3 बरोबर 17, 4 गुणिले 3 बरोबर 17, तर 6 गुणिले 7 बरोबर किती? 6 गुणिले 7 बरोबर प्रश्नचिन्ह. पहा पर्याय आहे 24, 42, 83, 24, 42, 83, 38, 83, 38. पहा काय केलेलं आहे, 2 गुणिले 3 बरोबर 16, 4 गुणिले 3 बरोबर 17, 6 गुणिले 7 बरोबर काय केलेलं आहे, 2 गुणिले 3 बरोबर 16, 4 गुणिले 3, संख्या उलटी, 2 गुणिले 4 बरोबर, बरं पुढे घ्या, 2 गुणिले 4 बरोबर 48. पुढील प्रश्न घ्या तोपर्यंत. तर 42, 38. एखादा लाईव्हमध्ये आपल्याला या अडचणी येतात पहा, एखादा प्रश्न लगेच क्लिक होत नाही आहे, सापडेल त्यांना नाही काही अडचण. एकच मिनिट बघू आपण. 2 गुणिले 4 बरोबर 48, 2 गुणिले 4 बरोबर 48, आठवा प्रश्न आहे. 2 गुणिले 4 बरोबर 48, 3 गुणिले 4 बरोबर 84, 3 गुणिले 4 बरोबर 84, तर 5 गुणिले 2 बरोबर किती? 5 गुणिले 2 बरोबर किती? 20, 104, 20, 104, 70, 80.
4 आणि 3 7, 5 6 12. चला हा प्रश्न घेऊया आपण तोपर्यंत. हां बघू आपण त्याचं येईल उत्तर नाही. काय काय होतं, एखाद्या प्रश्नावरती खूप आपण अवघड पद्धतीने विचार करतो आणि अगदी सहज साधं हे मी फळ्यावरती तसं ठेवतो आणि मग एखादा सहज वर्गात दुसरी तिसरीला एखादा हुशार मुलगा येतो आणि तो क्लिक करून सांगून टाकतो, असंही होतं. हां बा ओके झालं क्लिक. काय होतं लगेच हे होत नाही. 23 अंक उलटा मांडला तर काय होईल 32, आणि 32ची ही 16 काय आहे निमपट आहे. पहा 23 हा मांडला उलटा लिहिला 32, त्याची निमपट 16 येते. 43 हा उलटा अंक मांडला 34 आणि 34ची निमपट 17 आहे. मग 67 उलटा मांडला 76, त्याची निमपट काय होईल 38. आहे का पर्यायामध्ये? आहे. म्हणजे सोपं असतं परंतु त्यावेळेस लगेच क्लिक, परीक्षेच्या वेळेस पण तेच गोष्टी घडतात. पहा यामध्ये प्रश्न 24 दुने 48 तसं होतंय का? नाही होत. तर इथे काय होतंय पहा, यांचा गुणाकार केला 8 येतो आणि यांची बेरीज केली म्हणजे पहा पहिल्यांदा अंकांचा गुणाकार करा आणि नंतर त्यांची बेरीज करा आणि यांचा गुणाकार करा. यांचा गुणाकार केला 8 येईल, यांची बेरीज केली 6 येईल आणि यांचा गुणाकार येईल 8 सक 48. यांचा गुणाकार केला 12 येईल, यांची बेरीज केली 7 येईल, यांचा गुणाकार केला 84 येईल, यांचा गुणाकार केला 5 दुने 10 येईल, यांची बेरीज केली 5 दुने 7 येईल, यांचा गुणाकार 10 7 70, उत्तर 70 येईल. म्हणजे एवढे सहज सोपे असतात प्रश्न, फक्त लगेच आपल्या लक्षात येत नाही. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये.